मित्रांनो, तुम्ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील फोंडाघाट बाजारपेठेपासून जवळपास घर बांधण्यासाठी किंवा कोकणातील तुमचे हक्काचे फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी एखाद्या जागेच्या शोधार्थ आहात का? तर आज तुमचं हेच स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी 10 गुंठे आकारमान असलेले ॲग्रिकल्चर प्लॉट्स घेऊन आलो आहोत. येथे तुम्हाला पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रोड टच माती व टेबल प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. लाईट, रस्ता इत्यादी सर्व सुविधांसहित प्रत्येक प्लॉटला सिमेंट पोल मारून जागा मालकांनी हद्द निश्चित देखील केलेली आहे. पाण्यासाठी तुम्हाला येथे विहीर किंवा बोरवेल तयार करावी लागेल. मित्रांनो, फोंडाघाट हे ठिकाण निसर्ग सौंदर्याने समृद्ध असून हवेशीर असे ठिकाण आहे. सह्याद्रीची पर्वतरांग देखील आपल्या जागेतूनच आपल्या सहज नजरेस पडते. मित्रांनो, कोकणातील तुमचे हक्काचे घर किंवा हक्काचे फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी व गुंतवणूक म्हणून देखील ही प्रॉपर्टी सर्वोत्तम आहे. तसेच या प्रॉपर्टीपासून फोंडाघाट बाजारपेठ मोजून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळचे railway station Nandgaon railway station येथून वाहनाने मोजून 20 मिनिटांच्या अंतरावर आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी म्हणजे तुमच्यासाठी एक सुवर्ण संधीच असणार आहे, कारण निसर्गाने भरभरून दिलेल्या आपल्या फोंडाघाटमध्ये तुमचे हक्काचे घर किंवा फार्म हाऊस तयार होणार आहे. तर जराही वेळ न दवडता स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. तसेच हे ॲग्रिकल्चर प्लॉट असल्याने तुम्हाला हे प्लॉट खरेदी करण्याची इच्छा असेल आणि तुमच्याकडे जर शेतकरी दाखला नसेल तर जराही चिंता करण्याची गरज नाही आहे. आम्ही तुम्हाला शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढून देऊ शकतो. मित्रांनो, काही मोजकेच प्लॉट आता येथे शिल्लक राहिलेले आहेत, तर लवकरात लवकर येथे येऊन तुम्ही या सुवर्ण संधीचा नक्कीच लाभ घेऊ शकता. तर आता आपण किमतीकडे वळूया. येथे सर्वच्या सर्व हे प्लॉट 10 गुंठे आकारमानाचे आहेत आणि जागा मालकांना या 10 गुंठे आकारमानाच्या प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 15 लाख रुपये, जी नक्कीच किंचित निगोशिएबल देखील असणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Properties YouTube channel subscribe केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.